या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
Vaibhav Naik आणि राणेंना सभागृहात दिलं आव्हान. नगरपंचायत कार्यालयाशेजारी कचऱ्यामुळे दुर्गंधी आणि अतिउत्साही पर्यटकांना पोलीस निरीक्षकांकडून समज. न्हावणकोणच्या राड्यानंतर पोलीस ॲक्शन मोडवर.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
आता पाहूया सविस्तर बातम्या.
Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना
तर हे जाऊया. चौधरी,
बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं.
चौधरींना देतो, चौधरी मॅडमना देतो. हा,
परंतु मी जबाबदारी सांगतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
आता शिवसेना चालू झाली. उद्धव गटाला दिलं.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी OPD होत नाहीत आणि
आता मग हा, आता बीजेपीला देऊ चौधरी.
त्यामुळे हे दवाखाने, अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू दे, माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय. अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा, एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अरे मला ऐकू दे, मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. सिंधुदुर्गामध्ये जेवढे दवाखाने सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसर असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे, त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे. उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू, त्यावर किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत. आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिले तशी आमची अपेक्षा आहे. खरं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
गेल्या अनेक वर्षांच्या मागणीनंतर कणकवली शहर आणि जानवली या दोन गावांना जोडणाऱ्या तसंच शहरातून महामार्गासोबत पर्यायी मार्ग म्हणून गरजेच्या असलेल्या जानवली नदीपात्रातील गणपती साना येथील मोठ्या पुलाचं काम पूर्ण झालं आहे. या ब्रिज शेजारी नगरपंचायत धबधबा देखील पूर्णत्वास येत असल्यानं कणकवलीच्या पर्यटन क्षेत्रात आता भर पडणार आहे. पाहूयात. गेल्या अनेक वर्षांच्या मागणीनंतर कणकवली शहर आणि जानवली या दोन गावांना जोडणाऱ्या तसंच शहरातून महामार्गासोबतच पर्यायी मार्ग म्हणून गरजेच्या असलेल्या जानवली नदीपात्रातील गणपती साना येथील मोठ्या पुलाचं काम पूर्ण झालं आहे. या ब्रिज शेजारी नगरपंचायतचा कृत्रिम धबधबा देखील पूर्णत्वास येत असल्यानं कणकवलीच्या पर्यटन क्षेत्रात भर पडली आहे. कणकवली शहरातून महामार्गासोबतच पर्यायी मार्ग म्हणून गरजेच्या असलेल्या जानवली नदीपात्रातील गणपती साना येथील मोठ्या पुलाचं काम पूर्ण झालं आहे. या ब्रिज शेजारी नगरपंचायतचा धबधबा देखील पूर्णत्वास येत आहे. त्यामुळे येथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. हे ब्रिज 2 महिन्यात पूर्ण करण्याचं काम ठेकेदार अनिस नाईक यांनी केलंय. या ब्रिजसाठी नाबार्ड 29 अंतर्गत 8 कोटी 8 लाख रुपयांचा निधी मंजूर होता. या ब्रिजच्या एका बाजूच्या जोड रस्त्याचं काम पूर्ण झालं असून दुसऱ्या बाजूच्या जोड रस्त्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. त्यामुळे दोन्ही बाजूचं काम होताच वाहतूकही सुरू होणार आहे. कणकवलीतून जानवली किंवा त्या पलीकडील भागात जाण्यासाठी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा एकमेव मार्ग आहे. गेल्या अनेक वर्षांपासून येथे पूल व्हावा म्हणून सर्व राजकीय मंडळींनी प्रयत्न केले, मात्र त्याला अपेक्षित यश मिळालं नव्हतं. मात्र त्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारातून या पुलाचं काम साकारत आहे. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण व आमदार नितेश राणे यांनी दिलेल्या सूचनानंतर सर्वेक्षण व आवश्यक कामं पूर्ण झाल्यानंतर सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी तांत्रिक आराखडा मंजुरीसाठी सादर केला होता. डिसेंबर 2024 मध्ये या पुलासाठी हिवाळी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली. 8 मार्च 2024 मध्ये या पुलाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली होती. जानवली नदीवरील नव्या पुलामुळे येथील रहिवाशांना जवळचा नवा मार्ग खुला झाला आहे. कणकवली शहरवासियांनाही जानवली, साकेडी, हुमरट, करूळ आदी गावांमध्ये जाण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध होणार आहे.
मार्च 2024 मध्ये कामाला सुरुवात केल्यानंतर सुरुवातीला पाणी जास्त प्रमाणात होतं. मात्र ठेकेदाराने काम मुदतीत पूर्ण करण्याच्या अनुषंगानं काम सुरू केल्यापासून उसंत न घेता काम पूर्णत्वास नेण्यावरती भर दिला. या पुलामुळे शहरातील महामार्गावरील पुलाला पर्यायी मार्ग उपलब्ध झाला असून थेट शहरात येणारी वाहतूक पुढील टप्प्याच्या मार्गाने होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. सद्यस्थितीत जानवलीकडील भागात जोड रस्ता पूर्ण झाला असून कणकवलीकडील जोड रस्त्याचं काम लवकर मार्गी लागेल, असं कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगुड यांनी सांगितलं. हे ब्रिज 2 महिने 20 दिवसात बांधून पूर्ण करण्याचं काम ठेकेदार अनिस नाईक यांनी दर्जेदाररित्या पूर्णत्वास नेलं. याआधी त्यांनी बऱ्याच मोठ्या नदी नाल्यांमधील पूल तसंच कुणकेश्वर मंदिराजवळील भाविकांना समुद्रात उतरण्यासाठी भरतीच्या वेळी पायऱ्यांचं काम पूर्ण केलं आहे. तसंच गेल्या वर्षी पडेल तिरलोट रस्त्यावरील खाडीपात्रामध्ये ब्रिज उभारण्याचं काम त्यांनी मोठ्या जिकरीने पूर्ण केलं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये पुलांच्या कामांमध्ये गतिमान काम करणारे ठेकेदार म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र हे पूल पूर्ण झाल्यानंतर या स्थळाला आता पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त झाला आहे. पुलाला लागून असलेला गणपती साना कृत्रिम धबधब्याचं सुरू असलेलं काम यामुळे पुढील काळात हा भाग पर्यटन स्थळ म्हणून पुढे येणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी उमेश बुचडे, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. अनंत टी दे रिफ्रेश हमी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुल तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
अर्थसंकल्पाला सभागृहाची मंजुरीच नाही असं म्हणत जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची कानउघाडणी केली आहे. पाहूयात.
अर्थसंकल्प काल फक्त मांडलेला आहे, अजून सभागृहाने त्याला मंजुरी दिलेली नाही, चर्चा अजून झालेली नाही, त्याच्यावरच्या डिमांड्सवर मतदान होतं, मग मतदान झाल्यानंतर विनियोजन विधेयक मांडलं जातं. त्या विधेयकाचा अर्थ असा की अर्थसंकल्पात किंवा पुरवणी मागण्यात दाखवलेले जे रकमा आहेत त्या खर्च करण्यासाठी परवानगी मिळते त्यातून. मग हे सगळं अर्थसंकल्पाचं सगळं भांड राज्यपालांकडे जातं, ते विनियोजन विधेयकावर राज्यपाल सही करतात, त्याला मान्यता देतात आणि मग आपण पैसे खर्च करायला सुरुवात करतो. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी श्रेयवादाची लढाई चालू दिसते आणि त्यामुळं इथे येऊन त्यांनी घोषणा केली आजपासून मान्यता आहे. काही कागदपत्र आपल्याकडे दिली, आपण सांगितलं काही कागदपत्र माझ्या समोर आलेली आहेत, त्याचा हे करून आजपासून योजना चालू. आजपासून योजना चालू होऊ शकत नाही, एवढी घाई करू नका. 2 महिने राहिलेले आहेत, 2 महिन्यात एखादं पेमेंट दिलं तरी नशीब, पण काय असेल ते तुमचा प्रश्न आहे. पण हा हक्कभंग होतो, हक्कभंग दाखल झाला पाहिजे अशी आमची विरोधी पक्ष नेत्यांचं जे म्हणणं आहे ते योग्य आहे आणि रास्त आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोकणसाद लाईव्हने देवगड तळवडे येथील न्हावणकोंड राड्याची बातमी प्रसिद्ध केल्यानंतर बातमीचा परिणाम होऊन देवगड पोलीस प्रशासन अलर्ट मोडवरती आलंय. देवगड पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सहकाऱ्यांसमवेत शनिवारी या देवगड तळवडे येथील न्हावणकोंड धबधब्याला भेट देऊन पाहणी केली. अनुचित प्रकार केल्यास कडक कारवाई करण्यात येईल अशा शब्दात धबधब्याच्या ठिकाणी आलेल्या अतिउत्साही युवक युवतींना समज दिली आहे. पाहूयात.
गेल्या शनिवारी वर्षा पर्यटनासाठी देवगड तालुक्यात प्रसिद्ध असलेल्या न्हावणकोंड धबधब्यावरती युवकांच्या दोन गटात हाणामारी झाली होती. त्या युवकांना समजवण्याचा प्रयत्न करूनही ते ऐकले नाहीत व दोन्ही गटात हाणामारी झाली. या घटनेनंतर तेथील ग्रामपंचायत प्रशासन देखील जागं झालं. त्यानंतर त्या ठिकाणी दोन कर्मचारी ठेवण्याचा निर्णय झाला. गेल्या वर्षी तरुणांच्या दोन गटात हाणामारीची घटना घडली होती. यामुळे वर्षा पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्नही गंभीर बनत असून त्याचा वर्षा पर्यटनावरही परिणाम होत असल्याचं ग्रामपंचायत प्रशासनाबरोबरच पोलीस प्रशासनही अलर्ट झालं आहे. यापुढे असे प्रकार घडल्यास कडक कारवाई करण्यात येईल अशी स्पष्ट ताकीद पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी यावेळी मजा करण्यासाठी आलेल्या अतिउत्साही युवकांना दिली. पोलिसांनी शनिवारी न्हावणकोंड धबधब्याला भेट देऊन गोंधळ घालणाऱ्या युवकांना कडक शब्दात समज दिली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Devgad Jamsande शहराच्या कचरा प्रश्नाची समस्या अद्यापही सुटण्याची चिन्ह दिसत नाहीत. नगरपंचायत कार्यालयाच्या बाजूला तात्पुरत्या स्वरूपात शहरातील साठवलेल्या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. अद्यापही कचरा तेथेच असल्यानं परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. पर्यायाने कार्यालयात येणारे नागरिक दुर्गंधीमुळे हैराण झाले आहेत. कार्यालयात कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांनाही हा त्रास सहन करावा लागत असल्यामुळे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. येथील देवगड जामसंडे शहराचा कचरा प्रश्न कायमस्वरूपी काही सुटण्याची चिन्ह दिसत नाहीत. कचरा समस्या ही शहरातील नागरिकांची मोठी डोकेदुखी बनली आहे. पावसापूर्वी उन्हाळ्यात तेथील नगरपंचायत कार्यालय शेजारी तात्पुरत्या स्वरूपात कचरा साठवून ठेवला होता. त्यामुळे मोकाट गुरं आणि भटकी कुत्रं यांचा वारंवार वावर वाढला होता. यातून परिसरात दुर्गंधी पसरल्यानं याकडे स्थानिक नागरिकांनी नगरपंचायतचं लक्ष वेधलं होतं. साठवलेला कचरा तातडीने उचलून परिसर स्वच्छ करण्याची मागणी ग्रामस्थांकडून त्यावेळी केली होती. तसंच नगरपंचायत कार्यालयाशेजारी उघड्यावरती कचरा असल्यानं आरोग्याच्या दृष्टीने ही बाब धोकादायक असल्याचं त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. यातूनच होत असलेल्या दुरावस्थेमधून दिलासा देण्यासाठी तातडीनं पावलं उचलली जातील असं ग्रामस्थांना त्यावेळी आश्वासित करण्यात आलं होतं. त्यानुसार तातडीने काही कचरा उचलण्यातही आला. त्यामुळे नागरिकांच्या दृष्टीने काहीशी दिलासादायक बाब मानली जात होती. मात्र उर्वरित कचरा तसाच कार्यालयाबाहेर असल्याचं सद्यस्थिती दिसून येत आहे. त्यामुळे पावसामुळे कचरा ओलावून त्यातून दुर्गंधी सुटली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
अयोध्येत नव्याने बांधलेल्या रामपथाच्या अनेक भागांमध्ये रस्त्यावर पाणी साचल्याप्रकरणी निष्काळजीपणाचा ठपका ठेवत 6 अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. रस्ते बांधकामात गंभीर निष्काळजीपणा दाखवल्याप्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना उत्तर प्रदेश सरकारनं निलंबित केलंय. अहमदाबाद येथील कंत्राटदार भुवन इन्फ्राकॉम प्रायव्हेट लिमिटेड यालाही सरकारनं या प्रकरणात नोटीस बजावली आहे. रामपथाचा सर्वात वरचा थर बांधकामानंतर लगेचच खराब झाला. यातून उत्तर प्रदेश सरकारच्या प्राधान्यक्रमात येणाऱ्या कामात हलगर्जीपणा दाखवण्यात आल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये राज्याची प्रतिमा खराब होते असं PWD कार्यालयाने आदेशात नमूद करण्यात आलं आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असल्याचं PWDचे प्रधान सचिव अजय चव्हाण यांनी सांगितलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. अनंत टी दे रिफ्रेश हमी.
पर्यटकांना भुरळ घालणारे करूळ भुईबावडा घाटांमधील धबधबे प्रभावित झाले आहेत. पर्यटकांसाठी पर्वणी ठरलेल्या वर्षा पर्यटनाचा आढावा घेतलाय आमचे वैभववाडीचे करस्पॉन्डंट श्रीधर साळुंके यांनी. पाहूयात.
कोकण म्हटलं की निसर्गाने दिलेलं असं भरभरून असं दान आपण पाहायला मिळतो की अनेक पर्यटन स्थळं आहेत. कोकणात जिथे जाल तिथे आपण निसर्गानं एक अद्भुत असा चमत्कार केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि पावसाळी मोसमात आपण जर पाहिलं तर कोकणातली जे धबधबे आहेत ते सर्वांच्या आकर्षणाचा विषय असतो. आपण आता अशाच एका धबधब्यावरती जिथे आपण आहोत, हे आपण आहे करूळ घाट मार्गाच्या पायथ्याशी असलेला हा धबधबा आहे. अगदी करूळ चेकपोस्टपासून 2 किमी अंतरावरचा हा धबधबा आहे. जो धबधबा आहे तो सर्व पर्यटकांना खुणवत असतो. याचप्रमाणे घाटात साधारणतः 9 ते 10 धबधबे आहेत, ते देखील प्रवाहित झालेले आहेत. आता जून महिन्याची अखेर आहे. गेल्या 4 दिवसापासून कोकणात अगदी मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे आणि त्याचं रूपांतर आहे हे आता हे धबधबे प्रवाहित झालेले आहेत. आपण पाहू शकता की माझ्या मागे आहे हा धबधबा आहे, अगदी मनमोहित करणारा हा धबधबा आहे. असेच धबधबे आहेत ते पुढे घाटात देखील आहेत. याच प्रकारे धबधबे ही भुईबावडा घाटात देखील आहेत. अनेक पर्यटक या धबधब्यांवरती आनंद लुटण्यासाठी येत असतात. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर आंबोली हे एक पावसाळी पर्यटनाचं एक मोठं ठिकाण मानलं जातं. मोठ्या प्रमाणावरती पर्यटक येतात. त्याच्यानंतर आपण सावडाव आहे, अशी अनेक जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी धबधबे आहेत जे पर्यटकांना आकर्षित करीत असतात. तशाच प्रकारे जे धबधबे आहेत ते करूळ आणि भुईबावडा या घाट मार्गात ठिकठिकाणी आहेत, तिथे आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या संख्येने पर्यटक आहेत ते विकेंडला या धबधब्यांवरती येत असतात. मात्र यावर्षी थोडा पर्यटकांना हिरमोड करणारी बातमी आहे, ती म्हणजे जी करूळ घाटात जे धबधबे आहेत ते त्या धबधब्यांचा आनंद हा पर्यटकांना घेता येणार नाही, कारण जानेवारी महिन्यापासून या घाटमार्गाचं काम सुरू असल्यामुळे हा घाटमार्ग वाहतुकीला बंद आहे. त्यामुळे जे पर्यटक आहेत जे दरवर्षी या घाटात पर्यटनासाठी धबधब्यांचा आनंद लुटण्यासाठी येतात त्यांचा कुठेतरी यावर्षी हिरमोड होणार आहे. मात्र आपण जर या पर्यटकांना एक आणखी एक बाब म्हणजे आनंदाची बाब सांगू शकतो की जी भुईबावडा घाट मार्गात देखील अशाच प्रकारचे चांगले धबधबे आहेत, त्याचा देखील तुम्ही आनंद लुटू शकता. तसेच ज्या ठिकाणी आम्ही आता आहोत हे करूळ चेकपोस्टपासून अगदी 1.5 किलोमीटर अंतरावरचा हा धबधबा आहे. येथे देखील तुम्ही येऊन आनंद लुटू शकता. त्यामुळे पर्यटकांनो अवश्य कोकणात या, कोकणातल्या या पर्यटन स्थळांचा आनंद घ्या. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकणसाद live, वैभववाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
गेल्या 3 ते 4 दिवसांपासून उत्तर कोकणातही सातत्यपूर्ण पाऊस पडत असून येत्या आठवड्यातही कोकण विभागात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. गेल्या 3 दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे कोकण विभागातील पावसाची तूट कमी होण्यास मदत झाली आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार येत्या आठवड्यातही उत्तर कोकणात सर्वदूर पाऊस असल्यानं या पावसाचा धरण क्षेत्राला दिलासा मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. सध्या दक्षिण कोकणात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसानं जून महिन्याची सरासरी ओलांडली असून रायगड जिल्ह्यात सरासरीपेक्षा 3% पाऊस कमी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
Vaibhav Naik आणि राणेंना सभागृहात दिलं आव्हान. नगरपंचायत कार्यालयाशेजारी कचऱ्यामुळे दुर्गंधी. आणि अतिउत्साही पर्यटकांना पोलीस निरीक्षकांकडून समज. न्हावणकोणच्या राड्यानंतर पोलीस ॲक्शन मोडवर.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.